आपण सर्वांनाच माहित आहे, सद्यस्थितीमध्ये जी CET ची परीक्षा पार पडली त्यामध्ये विद्यार्थ्यांनी अतिशय घवघवीत यश असे प्राप्त केले. आपले पुसदही जे एकेकाळी शिक्षणाची पंढरी म्हणून ओळखले जायचे तेही यामधून मागे राहिले नाही. आपल्या पुसदचा सुपुत्र त्याने चक्क CET मध्ये नव्याण्णव पॉईंट चोपन्न एवढे गुण मिळवलेले आहे. आता तो मुलगा कोण, कशा प्रकारे त्याने त्याची शैक्षणिक स्ट्रॅटर्जी वापरली आणि एवढे गुण संपादन केले, आता ह्या सर्व गोष्टी त्याच मुलामार्फत, त्याच विद्यार्थ्यामार्फत आपण सर्व गोष्टी जाणून घेऊ. नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. सर्वप्रथम तुझं नाव सांग पूर्ण.
माझं नाव पृथ्वीराज गिरीश व्यवहारे आहे.
आता जे CET परीक्षा पार पडली ही नेमकी कशासाठी असते आणि याचा उद्देश मोठं काय असतो नेमका, हा थोडक्यात सांग.
C E T exam basically engineering इंजिनिअरिंगसाठी असते.
म्हणजे एंट्रन्स.
हा, एंट्रन्स, इंजिनिअरिंग एंट्रन्ससाठी.
ओके, हा. आणि समोर जाऊन आपल्याला त्यामध्ये कशा प्रकारे इम्प्लिमेंट करता येते ते, त्याचा गुणानुक्रम आपल्याला त्यामध्ये कशा प्रकारे एक पॉझिटिव्ह म्हणून वापरता येतो ते सांग.
म्हणजे CET थ्रू आपल्याला चांगले चांगले महाराष्ट्रात टॉपचे कॉलेज भेटते इंजिनिअरिंगचे.
हम्म.
त्याच्या थ्रू आपल्याला प्लेसमेंट वगैरे सगळे त्याच्यात तिथे चांगले असतात.
आता आपण ज्याप्रमाणे स्टार्टिंगलाच म्हटलं की जवळपास नव्याण्णव पॉईंट चोपन्न एवढे जे तुला गुण मिळाले, नेमकं किती मार्कांचा हा पेपर असतो सांगू शकता का?
हां हां, टोटल टू हंड्रेड मार्क्सचा राहतो.
दोनशे मार्कांचा पेपर असतो.
हां,
आणि नेमकं याची कॅटेगरी कशा प्रकारे असते, नेमकं या शिक्षणामध्ये काय काय इन्क्लूड असते?
फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ हे तीनच सब्जेक्ट इन्क्लूड असते.
ओके, म्हणजे स्पेशली हा जो भाग आहे तो सायन्सच्या विद्यार्थ्यांना टार्गेट करतो, बरोबर आहे ना?
हां हां.
आता आपण तुझं शैक्षणिक पार्श्वभूमी कशी आहे याबद्दल जाणून घेऊ. पहिलेपासून शिक्षण कसं झालं तुझं, म्हणजे पहिले कुठं होतं, नंतर कुठे केले शिक्षण आणि कशा प्रकारे यामध्ये तू एंटर केलं हे थोडक्यात सांग.
मी फर्स्ट स्टँडर्ड ते टेन्थ स्टँडर्डपर्यंत श्रीराम आसेगावकर विद्यालय पुसदमध्ये होतो.
हम्म
मग त्याच्यानंतर इलेवन ट्वेल्थ मी शिक्षण फुर हा वसंतराव फुरके या कॉलेजमध्ये केलेलं आहे.
हम्म
आणि इलेवन ट्वेल्थची पूर्ण संपूर्ण तयारी CET ची मी ऑनलाईन मी ऑनलाईन केलेली आहे घरी बसून.
म्हणजे कोणत्याही प्रकारची जे कोणत्याही प्रकारची ट्युशन क्लासेस न लावता तू घर बसल्या हे जे यश संपादन केलं हे खरं आहे का?
हा, खरं.
अरे बापरे, म्हणजे ज्या प्रकारे बघतो आपण आपल्या pusad शहरामध्येच जे पीसीबी पीसीएम जे यांचे शैक्षणिक घटक असते किंवा यांची जी सीईटी ची परीक्षा असते, अगदी आम्ही असं ऐकलं की दीड दीड दोन दोन लाख रुपये त्यांचा कोर्स आहे, खरी गोष्ट आहे का?
हा हा खरी गोष्ट आहे.
आणि तोही या विद्यार्थ्याने चक्क घर बसल्या अभ्यास करून नव्याण्णव पॉईंट चोपन्न गुण संपादन केले. आता यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुला तुझ्या भविष्याच्या दृष्टिकोनातून जे सीईटी आहे, नेमकं प्रत्येकाचं डेस्टिनेशन असते की आपल्याला हे करायचं हे नाही करायचं, तर नेमकं तुझं स्वप्न काय की त्याच करिता तू या सीईटी मध्ये उतरलाय?
हम्म, हम्म. बेसिकली मला अ, खरं म्हणलं तर मला डॉक्टर नव्हतं बनायचं. मला इंजिनिअरिंग थ्रू म्हणजे मला मॅथकडे जास्त इन्क्लाइंड होतं बायोलॉजीपेक्षा.
हम्म हम्म
त्याच्यामुळे मी ना इंजिनिअरिंगला प्रेफर केलं, काऊन की त्याच्यात पी सी एम वगैरे असे सब्जेक्ट होते वेगवेगळे.
ओके. हम्म
बायो स्किप होतं त्याच्यात आणि मला बायो तेवढं मला आवडायचं नाही.
हम्म
मला मॅथ मला मॅथवर जास्त फोकस होता माझा आणि मला मॅथ जास्त आवडायचं. त्याच्यामुळे ना पी सी एम ग्रुप असा घेतला.
ओके.
हा.
बरं, आपण आता तू जे सीईटी आपण म्हणतो की महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंग साठी सर्वात टफ अशी परीक्षा असते आणि याच्यावरही जी ची परीक्षा असते, हा, तर मग त्यासाठी तू प्रिपेअर झाला नव्हता का, की त्याची तू तयारी केली नव्हती का?
हो. जे हा जे बेसिकली मी ना जेईची तयारी केली होती.
हा,
लास्टच्या फिफ्टीन टू ट्वेंटी डेजमध्ये मी ना सीईटीची तयारी केली.
असं का बरं?
अ, माझा जास्त इन्क्लाइन स्टेटच्या नाही सेंट्रलच्या चांगल्या कॉलेजला बघायचं होतं.
ओके.
मग त्याच्यानंतर अ, जेव्हा मला सी जेईमध्ये नाईन्टी थ्री पर्सेंटाईल पडले, त्याच्यानंतर मग माझा विचार आला की आपण सीईटी थ्रू अजून थोडे चांगले कॉलेज भेटू शकतो.
हम्म
जेई थ्रू पण आपल्याला चांगले भेटत होते, पण सीईटी थ्रू आपल्याला जे ब्रांच पाहिजे ते भेटत होत्या, म्हणजे सी एस, I T या टाईपच्या ब्रांच भेटत होत्या.
हम्म हम्म
त्याच्यामुळे मी जास्त इन्क्लाइन मग नंतर ट्वेंटी टू फिफ्टीन डेजमध्ये सीईटी कडे केला.
म्हणजे अगदी वीस ते पंचवीस दिवसामध्ये अं, हा जो बदल आहे तो स्वतःमध्ये अवलंबला आणि घडवून दाखवला सुद्धा, आणि तेही घर बसल्या.
हा.
बरं, यामध्ये आपण आता बऱ्याच ठिकाणी बघतो सद्यस्थितीमध्ये जे मोबाईलचा फॅड लागलेला आहे, वेड लागलेला आहे, प्रत्येक जण जो तो मोबाईलचा मोठ्या प्रमाणावर वापर करतो आणि त्याच्या आहारी गेलेला आहे.
हा. हा हा.
त्यामुळे कुठेतरी शिक्षण जे विद्यार्थी पहिलेप्रमाणे घ्यायचे ते कुठेतरी दुरावलेले आहे.
हो.
परंतु तुझ्यासारखे काही असे मुलं आहे ते आत्ताही शिक्षणात अग्रेसर आहे. तर नेमकं तू मोबाईल पासून दूर कशा प्रकारे राहिला, याचं गुपित काय?
गुपित काय म्हणजे असं काहीच नाही. टेन्थ पर्यंत पण मला असं मोबाईलचं असं काही एवढं हे नव्हतं की मला मोबाईल नसल्याशिवाय असं काही होणार नाही म्हणून.
हम्म
म्हणजे मोबाईलचं मला तेवढी गरज नव्हती, आवश्यकता नव्हती.
हम्म
मग टेन्थ पर्यंत मी ना ऑफलाईन माझी ट्युशन होती, कोचिंग क्लास होती, म्हणून मला मोबाईलचं तेवढं कामच नाही पडायचं.
हम्म
काऊन की ते अ, सकाळी एक सात वाजल्यापासून ते बारा म्हणजे सात आठ वाजेपर्यंत संध्याकाळच्या, तोपर्यंत माझं ट्युशन, कोचिंग, आपलं शाळा, स्कूल, त्याच्यामुळे मला मोबाईल खेळायचा टाइमच नव्हता. त्याच्यामुळे मला मोबाईलचं एवढं काही म्हणजे इन्क्लाइन नव्हतं मोबाईलकडे की जास्त मोबाईल खेळायचा वगैरे वगैरे. नंतर जेव्हा इलेव्हन ट्वेल्थमध्ये आलो तेव्हा मला कोर्सबद्दल माहीत पडली बाकीच्या पी डब्ल्यू नावाची, ती फिजिक्सवाला नावाचं ते ॲप आहे, त्याच्यावरून मी सगळं हे केलं.
हम्म हम्म.
मग त्याच्यानुसार मग मी ना मोबाईलमध्ये मोबाईलवर सगळं केलं, कारण की आधीपासून मला मोबाईलचं असं एवढं फॅड नव्हतं की मोबाईलच खेळायचा वगैरे असं काही नव्हतं.
बरं, ज्याप्रमाणे आता आपण बघतो ह्या ज्या टफेस्ट एक्झाम आहेत त्या त्या फील्डच्या, तर त्या त्या पद्धतीने विद्यार्थी असो हे त्या त्या मोठ्या प्रमाणावर अभ्यास सुद्धा करतात. तर नेमका तू तुझ्या प्रिपरेशनसाठी किती वेळ द्यायचा यामध्ये?
मी अ, जवळपास बारा ते चौदा घंटे देत होतो रोज.
रोज रोज राहायचा?
हां, एखाद्या दिवस कमी जास्त होत जायचं.
आणि हा, पण तरी पण एक अवरेज
अ, हां, ॲव्हरेज ॲव्हरेज म्हणल्यावर टेन टू ट्वेल्व आवर्स म्हणजे हो होऊनच जायचं.
म्हणजे दहा ते बारा तास रोज.
हां.
<laughs> एक सामान्य व्यक्तीसाठी जर विचार केला तर माझ्यासारखा व्यक्ती खूप झालं दोन किंवा तीन तास लय झालं. <laughs> आता आपण समजू शकता त्यामधूनच. बरं असो, आता जेव्हा तुला कळलं तू ह्या ज्या परीक्षा दिल्या, जेईची परीक्षा दिली आणि त्यानंतर आता ही सीईटी दिली, जेई मध्ये तुला त्र्याण्णव टक्के, नाईन्टी थ्री, आणि त्यानंतर जेव्हा तुला कळलं की सीईटी मध्ये नव्याण्णव पॉईंट चोपन्न टक्के पडले, तर तुझा पहिलं रिएक्शन काय होतं?
हां. हां, नाईन्टी थ्री. पहिली रिएक्शन तर खरं मला माहीत नव्हते की एवढे चांगले पर्सेंटेज मला पडणार आहे म्हणून.
हा
मी ना दोनदा रिझल्ट चेक केला वापस की माझाच रिझल्ट आहे की नाही म्हणून.
<laughs>
मग नंतर मी खूप खुश होतो. घरच्यांची घरच्यांचं बी रिएक्शन खूप पॉझिटिव्ह होतं.
हा
मतलब म्हणजे जवळपास मी ना इतक्या जोरात बुक्का मारला होता की टेबल बी हादरला होता.
<laughs>
म्हणजे खूप खुशी झाली.
घरच्यांचं पहिलं रिएक्शन काय होतं?
घरचे तर खूप खुश होते. हां.
अच्छा, बरं, आपण ज्याप्रमाणे बघतो की अं, बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की आई वडील त्यांच्या मनाचं शिक्षण हे त्या त्या मुलावर थोपवण्याचा प्रयत्न करतात, तर त्या बाबतीत तुझ्याबद्दल?
नाही, नाही, असं काहीच नव्हतं. पप्पांना आधीच सांगितलं होतं की तुला जे शिक्षण घ्यायचं तेच घे. आमच्याकडून असं काही नाही. फ्रीडम होतं पूर्ण.
ओके, आणि तू तुझ्याच मनाने हे जे फील्ड निवडली आणि त्यामध्ये तू कार्य करत आहे.
हां, हां.
आता समजा आता तू जे इंजिनिअरिंग मध्ये उतरलाय, तर नेमकं तुला समोर जाऊन ऍप डेव्हलपर असो, सॉफ्टवेअर डेव्हलपर असो किंवा जे पायथॉन वगैरे असे कोर्स वगैरे, त्यामध्ये तुला उतरायचं का?
हां, म्हणजे बेसिकली मला कोडिंगमध्येच जायचं आहे. पुढचं करि हां, पुढचं करिअर मला कोडिंगमध्येच घडवायचं आहे.
ओके, हा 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 ओके ओके.
टेकमध्ये पूर्ण.
बरं, मग आता यानंतर आता तुझे टप्पे काय राहणार समोर?
आता याच्यानंतर कॅप राऊंड्स वगैरे चालू होतात कॉलेजची.
हम्म हम्म
जसे ते झाले की आपल्याला कॉलेजमध्ये ऍडमिशन भेटते.
हम्म
मग कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतले की फोर फोर इयर पर्यंत आपल्याला जे आपण ब्रांच घेतलेली आहे, C S, I T, A I वगैरे जी भेटलेली आहे, त्या ब्रांचमधून आपण फोर इयर ग्रॅज्युएट होऊन जातो, बीटेक होऊन जाते.
हम्म
मग त्याच्यानंतर आपल्याला प्लेसमेंट वगैरे भेटून जाते.
बरं, तूही जे प्रिपरेशन करत होता त्यामध्ये बरेच चढ बरेच उतार आले असेल, नेमकं यामध्ये तुला मोटिवेट करणारा असा कोणती व्यक्ती होता का की त्याने तुला या अभ्यास क्षेत्रामध्ये, या टफेस्ट शिक्षण क्षेत्रामध्ये तुला मोटिवेट केलं?
हो. हम्म, हम्म. सर्व अ, सर्वप्रथम मम्मी पप्पा, माझी दीदी, माझे मामा मामी, मावशी, काका, आत्या, सगळ्यांनी मला म्हणजे जेवढे माझे परिवारचे मेंबर होते, म्हणजे फॅमिली मेंबर, सगळ्यांनी मला मोटिवेट केलं की कसं करायचं काय नाही.
हम्म.
सगळे मला सांगत होते, मोटिवेट करत होते पूर्ण जर्नीमध्ये दोन वर्षाच्या.
बरं, आता आपण एक एकदम शॉर्ट मध्ये प्रश्न घेऊन घेऊ. अ, तुझं नेमकं एज किती?
माझं एज एटीन इयर्स आहे.
म्हणजे एटी अठरा वर्ष पूर्ण झालं की अठरा वर्ष चालू आहे?
अठरा वर्ष रनिंग आहे.
आणि तेही सीईटी मध्ये नव्याण्णव पॉईंट चोपन्न. अरे बापरे. <laughs> आता तुम्ही समजून घ्या, अ, जे सद्यस्थितीमधले जनरेशन आहे, एक जनरेशन जे कुठेतरी वाया जात आहे आणि एक दुसरी जनरेशन, त्याच वयातली जनरेशन जी आपले नाव आई वडिलांसह रोशन करत आहे. आता ज्याप्रमाणे आपण बघत आहे की तू जे तुझा माइंडसेट असो ते तू एक प्रबळ ठेवला, पण प्रत्येक विद्यार्थ्याचा असो किंवा पालकांचा हा माइंडसेट तसा राहत नाही, तर त्यांना तू नेमकं अ, काय सांगशील की त्यांनी सुद्धा आपल्या पालकांना किंवा पालकांनी आपल्या जे पाल्य आहे, आपला मुलगा आहे, त्याला योग्य ट्रीट केली पाहिजे आणि अ, त्यास हवी अशी फील्ड दिली पाहिजे शिक्षणासाठी. आणि मुळात अ, तुझ्या मार्फत त्या विद्यार्थ्याला दोन शब्दात काय सांगता येईल?
खरं म्हणलं तर पहिले मम्मी पप्पाचा तुमच्यावर विश्वास पाहिजे, बाकी काही नसलं तरी चालते. जर पप्पाचा आणि मम्मीचा फ्रीडम असेल तर तुम्ही काही बी करू शकता. जर विश्वास असेल आणि तुम्ही ते विश्वास जर साध्य करू शकत असाल, म्हणजे त्यांचा विश्वास टिकून ठेवत असाल, तर मग घरचे बी तुम्हाला फ्रीडम देणारच आहे. मला आधीपासूनच फ्रीडम होतं, टेन्थ नंतर तुला जी फील्ड घ्यायची ती घे, असं काही नव्हतं की हीच इंजिनिअरिंगच करायचं आहे की डॉक्टर करायचं आहे. खरं म्हणलं तर मम्मीला डॉक्टर करायचं होतं, पप्पाला इंजिनियर, पण मला डॉक्टर वगैरे व्हायचं नव्हतं म्हणून इन-, म्हणून इंजिनियरकडे जास्त क-, अ, इन्क्लाइंड होतं, म्हणून इंजिनियर झालो. असं काही नाही की बुवा घरच्यांनी फ्रीडम, अ, घरच्यांनी आपल्याला मला म्हणे की तू जेईच कर, अ, नीटच कर, असं काहीच नव्हतं. घरच्यांनी पण आपल्या मुलाला काय पाहिजे ते समजून घ्यायला पाहिजे आणि मुलांनी बी आपल्या घरच्यांना सांगितलं पाहिजे की काय करायचंय काय नाही. तर
आता यानंतर थेट आता जे अ, नाव काय म्हटलं होतं, पृथ्वीराज व्यवहारे, आता यांचे जे आई वडील आहे आपण अ, त्यांनाच अगदी एक एक प्रश्न अ, थोडक्यात घेऊ आणि अ, त्यांचं काय रिएक्शन या बाबतीतील आपण तेच जाणून घेऊ.
पृथ्वीराज गिरीश व्यवहारे.
आता जे आपण बघितलं, जे पृथ्वीराज व्यवहारे आहे त्याने चक्क सीईटी मध्ये जे महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंग या शिक्षण क्षेत्रामध्ये सर्वात टफेस्ट अशी एक्झाम आहे त्याच्यामध्ये नव्याण्णव पॉईंट चोपन्न एवढे मोठे गुणानुक्रम मिळवले.
आता त्यांनी तर श्रेय पूर्ण आई वडील यांना दिले, परंतु आई वडील यांचे सुद्धा यांना सुद्धा असे काही प्रश्न आहे ते विचारणे अतिशय गरजेचे आहे. आता सर्वप्रथम जे त्याचे वडील आहे गिरीश व्यवहारे, तुम्हाला माझा पहिला प्रश्न, सर्वात पहिले तुम्हाला जेव्हा कळलं की तुमच्या मुलाला सीईटी मध्ये नव्याण्णव पॉईंट चोपन्न एवढे चांगले गुण मिळाले तेव्हा तुमचं पहिलं रिएक्शन काय होतं?
पहिले रिॲक्शन हे होतं की मला खरं वाटलंच नाही पहिले एवढे मार्क मिळू शकेल म्हणून. आपल्याला माझ्या मुलाने पूर्ण घरी बसून ऑनलाईन पद्धतीने अभ्यास केला होता दोन वर्ष आणि त्याच्यानंतर जेव्हा निकाल लागला त्याचा तेव्हा मला म्हणजे एवढं एक्साइट झालं की म्हणजे बुवा मला खरं वाटलं नाही की एवढे मार्क भेटू शकते.
हम्म हम्म हम्म
त्याच्यानंतर आम्ही दोन वेळा ती निकाल चेक केला. त्याच्यानंतर जेव्हा ती अं, म्हणजे आम्हाला खरं वाटलं की बुवा याचाच रिझल्ट आहे, तेव्हा आम्हाला खूप आनंद झाला.
बरं, आपण बऱ्याच ठिकाणी बघतो जेव्हा कोणत्या मुलाला चांगले गुणानुक्रम मिळतात तेव्हा ज्या मोठमोठ्या शिक्षण देणाऱ्या ट्युशन देणाऱ्या संस्था आहे यांच्या मार्फत प्रलोभन असो लालच असो दिले जाते की आमचा हा विद्यार्थी आहे तुम्ही असं प्रमोट करा, तर तशा प्रकारची घटना तुमच्या बरोबर काही घडली का?
जेव्हा निकाल लागला सीईटीचा तेव्हा आम्हाला दोन तीन कॉल आले होते दिल्लीवरून, गाझियाबादवरून की की तुम्ही तुमच्या मुलाला अं, आम आमच्याकडे कोचिंग केलं म्हणून सांगा आणि त्याची मुलाखत आम्ही घेणार.
हम्म बापरे. हम्म हम्म
परंतु आम्ही त्यांना असं सांगितलं की बुवा आमचा मुलगा तुमच्याकडे शिकला नाही, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला त्याचा इंटरव्ह्यू देऊ शकत नाही. त्याच्यानंतर आम्हाला फिजिक्सवाला ज्या माझ्या मुलाने जे फिजिक्सवाला ॲपवर अभ्यास केला होता, अभ्यासक्रम अभ्यास केला होता ऑनलाईनद्वारे, त्यांचा आम्हाला कॉल आला.
हम्म
त्याच्यानंतर आम्ही त्यांना वेळ दिली काल सतरा तारखेची आणि त्यानंतर त्यांनी माझ्या मुलाचा इंटरव्ह्यू घेऊन एक जवळजवळ अर्धा घंटा इंटरव्ह्यू घेतला त्याचा आणि
हम्म प्रदर्शित केला.
हां त्यांच्या ॲपवर त्यांनी डाउनलोड केलेला आहे.
बरं, जर आपण ज्याप्रमाणे आता बघतो की बऱ्याच ठिकाणी आई वडिलांमार्फत मुलाला प्रेशराईज केले जाते, तू हेच शिक्षण घे, अशाच प्रकारचं शिक्षण अंगीकार. आता बरेच वेळेस ते योग्य पण असतात, परंतु त्यामध्ये त्या त्या मुलाचे जे त्याच्या मनातले स्वप्न आहे ते डावलले जाते, ते दाबले जाते. नेमकं आता जेव्हा मी पृथ्वीराजला बोललो त्यावेळेस आम्हाला थेट उलटच कळलं. आता त्याने जेही पाऊल उचललं त्यामध्ये तुमचं पूर्ण समर्थन होतं असं त्याच्या मार्फत सांगण्यात आलं. तर नेमकं तुमच्या मार्फत जे आता समोर आपला जे व्हिडिओ पालक बघत आहे त्यांना तुमचा संदेश काय राहील, मुलाला कशा प्रकारे ट्रीट करायला पाहिजे?
माझा संदेश हेच राहील सर्व पालकांना की आपल्या मुलाची इंटरेस्ट कोण कशामध्ये आहे त्याचा इंटरेस्ट पाहूनच त्यांना पूर्ण कोऑपरेट करायला पाहिजे.
हम्म
जर तुम्ही जबरदस्तीनं जर त्यांच्यावर आपलं म्हणणं आधी थोपसाल तर ते सक्सेस होणार नाही मुलगा आणि तो प्रेशराईज होईल आणि तो पूर्ण त्याच्यामध्ये यश संपादन करू शकणार नाही. तर माझं हेच पालकांना म्हणणं आहे की तुम्ही त्या मुलाची पहिले कॅपॅसिटी कोणची आहे आणि तो कितीपर्यंत ते ग्राह्य करू म्हणजे शिक्षण घेऊ शकते त्याच्यामध्ये आणि आपल्याला वेळ देऊ शकतो तो. कारण की कोणते बी तुम्हाला जर ध्येय साध्य करायचं असेल तर तुम्हाला कमीत कमी बारा ते चौदा घंटे अभ्यास करणे आवश्यक आहे.
तरच तुम्ही त्याच्यामध्ये ते साध्य करू शकाल तुमचं जे एम आहे ते.
आता यानंतर आपण थेट जे पृथ्वीराज यांची आई आहे त्यांनाच आपण थेट प्रश्न करणार. आता जे पृथ्वीराज यांच्या आई आहे, आता त्यांनाच माझा प्रश्न, प्रत्येक आईचा हा मुलगा लाडका असतो, खूप लाडावलेला असतो. त्याने कितीही गलती केली आणि काहीही केलं तरी स्वतःच्या पदरात झाकण्याची ताकद ही त्या आईमध्ये असते आणि प्रत्येक आई ते कर्तव्य अतिशय चांगल्या पद्धतीने बजावत सुद्धा असते. आता बऱ्याच ठिकाणी आपण बघतो कोणता मुलगा जर अभ्यास करत नसेल तर वडिलांपेक्षा आई ही हळव्या मनाची असल्यामुळे त्या मुलाला समर्थन देते, करू दे म्हणते, होईल आज न उद्या होईल असा म्हणत म्हणत समोर ढकलल्या जाते. परंतु त्यामध्ये बऱ्याच वेळा आपल्याला असं दिसून येते की तो मुलगा वाईट दिशेने जातो. परंतु आपण ज्या ठिकाणी आज बसून आहे पृथ्वीराज व्यवहारे याच्या बाबतीत ज्याप्रमाणे सांगितलं की सीईटी मध्ये अतिशय मोठे घवघवीत यश प्राप्त केले. आता तुम्हाला सुद्धा माझा तेच तेच प्रश्न राहील जे मी गिरीश भाऊला केला. तुम्हाला सर्वात पहिले जेव्हा कळलं की पृथ्वीराज यास नव्याण्णव पॉईंट चोपन्न एवढा मोठा गुणानुक्रम मिळाला तेव्हा तुमचं पहिले रिॲक्शन काय होतं आणि तुम्ही ती सर्वात पहिली गोष्ट कोणाला सांगितली? सर्वात पहिले ही जी बाब आहे ती कोणाला सांगितली की तुमच्या मुलाला एवढे गुण मिळाले आणि तुम्ही ते आनंद कशा प्रकारे साजरा केला?
हं. मी माझ्या हसबंडलाच पहिले मी माझ्या हसबंडला सुरुवातीला सांगितलं.
हा
मग अ, मी ज्या ह्याची स्वामी समर्थाची भक्त आहे, तर देवापुढे जाऊन मी त्यांचे आ- आभार केले.
हम्म
अ, म्हणजे माझ्या मुलाला एवढं चांगलं अ, यश मिळालं हे तुमच्यामुळे, असं म्हणून मी हे व्यक्त केलं. म्हणजे त्यावेळेस मी अतिशय आनंदी झाली होती खूपच. म्हणजे म्हणजे माझं एमच होतं की माझा मुलगा एवढा चांगला, म्हणजे अ, त्याचं एम म्हणजे हे झालं पाहिजे, सक्सेस झालं पाहिजे, तेच माझं ध्येय होतं.
बरं, प्रत्येक आईने मुलाला रागवलं पाहिजे की लाडाने वागवलं पाहिजे? एक आई मार्फत उत्तर.
नाही, प्र- प्रत्येक आईने मुलाला लाडावलं नाही, क्वचितच म्हणजे थोडं ज्या ज्या स्टेप पर्यंत लाड लाड करायचा आहे तो त्या स्टेप पर्यंत करायचा, पण जिथं त्याला मार्गदर्शन द्यायचं त्याला द्यावंच लागेल, असं माझं म्हणणं आहे. गायडन्स करावंच लागेल त्याला, कुठं काय चूक चालली, कुठं काय व्हायलं चूक, प्रत्येक वेळेस त्याला सांगावं लागेल.
आत्ताच आपण बघितलं कशा प्रकारे जे आई आणि वडील यांचीही बाजू आपण घेतली आणि जे पृथ्वीराज व्यवहारे आहे याचे सुद्धा सविस्तर आपण त्याच्यासोबत चर्चा केली. आता त्याच्या भावी आयुष्यासाठी आपण त्यांना आपल्या चॅनल मार्फत आणि आपले जेवढेही प्रेक्षक वर्ग आहे त्यांच्या मार्फत शुभेच्छा हे देणारच. परंतु आता जेवढेही आपले विद्यार्थी हे व्हिडिओ बघत आहेत त्यांनी एक आदर्श घ्यावा हा सुद्धा मानस आपल्या चॅनलच्या मार्फत आपण ठेवू. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता तुम्ही the times of pusadच्या आपल्या युट्यूब चॅनलला, फेसबुक पेजला आणि इंस्टाग्राम अकाउंटला नक्कीच फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि असेच नवनवीन आपण व्हिडिओ असो, जे विद्यार्थी आहे अतिशय आपण ज्याप्रमाणे म्हणतो एक रत्नच एक प्रकारे, अशा रत्नांची सुद्धा आपण आणखीही मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू. बघत राहा the times of pusad. धन्यवाद.